यश मिळवण्याची इच्छा प्रत्येकाच्याच मनात असते. पण यश कोणाला मिळतं? ज्याच्याकडे पैसा आहे, शक्ती आहे, ओळखी आहेच? नाही. यश त्या व्यक्तीला मिळतं ज्याच्या सवयी त्याला योग्य दिशेने घेऊन जातात. मनुष्याचं भविष्य त्याच्या बुद्धीने नव्हे, तर सवयींनी बनतं. कारण सवयी म्हणजे आपलं रोजचं वागणं, रोजचे निर्णय आणि रोजची मानसिकता. जर सवयी मजबूत आणि योग्य असतील, तर प्रत्येक दिवस आपल्याला स्वप्नांच्या जवळ नेतो आणि सवयी चुकीच्या असतील, तर प्रत्येक दिवस आयुष्य मागे खेचतो. चला तर मग, यश हवं असेल तर कोणकोणत्या सवयी ताबडतोब बदलायला हव्यात ते आपण सविस्तर समजून घेऊया. 1. उद्या करू ही धोकादायक सवय ताबडतोब सोडा. उद्या, नंतर, वेळ मिळाला की, मूड आला की, ही वाक्य आयुष्य नष्ट करणारी आहेत. काम पुढे ढकलणं म्हणजे यशापासून पाऊल मागे घेणं. जगातील प्रत्येक यशस्वी व्यक्तीची एक गोष्ट समान आहे, ते आजच काम करतात. काम पुढे ढकलणं म्हणजे संधी हातून जाणे, विश्वास कमी होणे, मनात अपराजीपणा वाढणे, प्रगती थांबणे. आजच सुरुवात करा, कितीही छोटं पाऊल असो, पण आत्ता. 2. स्वतःला कमी समजण्याची सवय बदला. मी नाही करू शकत, माझ्याकडून नाही होणार, मी दुसऱ्यासारखा कधीच होऊ शकत नाही, ही सवय तुमच्या संभाव्यतेवर ताळेबंद लावते. जो स्वतःबद्दल चांगलं विचारतो त्याला आयुष्य चांगल्या संधी देते. जो स्वतःला कमी लेखतो त्याच्याकडे संधीही येत नाही. यश मिळवण्यासाठी पहिली गरज स्वतःवर विश्वास. 3. नकारात्मक लोकांमध्ये राहण्याची सवय बदला. जवळची मंडळी आपलं भविष्य निश्चित करतात. सतत तक्रार करणारे, इतरांचा तिरस्कार करणारे, तुमचं मन वाईट करणारे, तुम्हाला खाली खेचणारे, अशा लोकांपासून दूर राहणं म्हणजे आयुष्याला विजयाची दिशा देणं. सकारात्मक लोकांमध्ये राहा, जिथे बोलण्यात मूल्य आहे, विचारात प्रगती आहे आणि शब्दात ऊर्जा आहे. 4. सकाळ वाया घालवण्याची सवय बदलून टाका. तुमचा दिवस तुमची सवय बनवते. उशिरा उठणं, मोबाईल स्क्रोल करणं, काय करायचं हे न ठरवणं, ही सवयी तुमचा उत्साह संपवतात. यशस्वी लोकांची सकाळ अशी असते: 10 मिनिट शांतपणे बसणे, दिवसाची योजना तयार करणं, शरीराला सक्रिय करणं, किमान एक काम लवकर पूर्ण करणं. सकाळचं नियंत्रण म्हणजे दिवसाचं नियंत्रण. 5. तुलना करण्याची सवय सोडा. इतरांचं यश बघून निराश होणं म्हणजे आत्मविश्वासावर वार करणं. प्रत्येकाचा प्रवास, वेळ आणि क्षमता वेगळी असते. स्वतःला इतरांशी तुलना करणं थांबवा. तुमची तुलना फक्त कालच्या तुमच्याशी करा. 6. छोट्या कामांना कमी लेखण्याची सवय बदला. छोटी कामे म्हणजे पायऱ्या आहेत. मोठ्या यशापर्यंत पोहोचायचं असेल तर छोटी पायरी पायरी चढावीच लागते. दररोजची एक पान वाचन, 10 मिनिटे अभ्यास, 20 मिनिटे स्किल शिकणे, एक काम लवकर पूर्ण करणं, ही छोटी सवयी तुम्हाला एका वर्षात बदलून टाकतात. 7. मला सर्व काही पटकन हवंय ही सवय सोडा. यश एक प्रक्रिया आहे, चमत्कार नाही. लवकर यश हवं असणं म्हणजे धावण्यापूर्वी धक्का मागणं. धावपळीत चुका होतात, चुका झाल्यावर मन खचतं आणि मग आपण सांगतो, हे माझ्याकडून नाही होणार.
स्थिरता, संयम आणि निरंतर प्रयत्न याच्यातून मोठं यश जन्मतं. 8. भावनांच्या आधारे निर्णय घेण्याची सवय सोडा. रागात, भीतीत किंवा दुःखात घेतलेले निर्णय बहुतेकदा चुकीचे असतात. यशस्वी लोक विचार आधी शांत करतात, भावना बाजूला ठेवून निर्णय घेतात. भावना तुमचं आयुष्य चालवणार नाही, तुमचे विचार आणि ध्येय चालवणार. 9. प्रत्येकाला खुश ठेवण्याची सवय बदला. सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न म्हणजे स्वतःला दुखावणं. तुम्ही सर्वांना खुश करू शकत नाही, पण स्वतःला बदलू शकता, सुधारू शकता आणि वाढू शकता. यशस्वी व्यक्तीचा नियम: फोकस ध्येयावर, लोकांवर नाही. 10. अपयशाला घाबरण्याची सवय बदलून टाका. अपयश म्हणजे शेवट नाही, अपयश म्हणजे दिशा बदलण्याचा सिग्नल. यशस्वी लोक चुका मान्य करतात, कारण शोधतात आणि पुन्हा सुरू करतात. अपयश म्हणजे पुढच्या यशाची तयारी. 11. शिकणं थांबवण्याची सवय बदला. आयुष्यभर शिकणारी माणसं आयुष्यभर पुढे जातात. दररोज काहीतरी नवीन शिका, कितीही छोटं असो. उद्या तुम्ही आजपेक्षा चांगले होणार, हीच प्रगती. 12. आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करण्याची सवय सोडा. मनाचं यश शरीरापासून सुरू होतं. अस्वस्थ शरीर अस्वस्थ विचार आणि अस्वस्थ विचार अस्थिर निर्णय. तंदुरुस्त शरीर म्हणजे जास्त फोकस, जास्त ताकद आणि जास्त ऊर्जा. 13. नकारात्मक बोलण्याची सवय सोडा. शब्द शक्तिशाली असतात. तुम्ही स्वतःला काय सांगता तेच तुम्ही बनता. माझ्याकडून नाही होणार हे वाक्य आयुष्य थांबवतं. मी प्रयत्न करणार हे वाक्य आयुष्य पुढे नेते. 14. अवाजवी सोशल मीडिया वापरण्याची सवय बदला. जितका वेळ स्क्रोलिंगमध्ये जातो तितका वेळ तुमच्या स्वप्नांपासून दूर जातो. ऑनलाईन जगाला नाही, तुमच्या व्यक्तिमत्वाला वाढवा. 15. इतरांना दोष देण्याची सवय बदला. यश हवंय तर जबाबदारी घ्या. चुका कोणीही करू शकतो, पण जबाबदारी घेणारे लोकच यशस्वी होतात. 16. पैशाचं नियोजन न करण्याची सवय बदला. पैसा म्हणजे साधन, त्याला योग्य रस्त्यावर नेलं तर भविष्य उजळतं. कमवा, वाचवा, गुंतवा ही सवय 5 वर्षात आयुष्य बदलू शकते. 17. स्वतःला वेळ न देण्याची सवय बदला. आपण स्वतःसाठी वेळ दिला तर आपल्या आतलं सामर्थ्य वाढतं. एकटं बसणं, विचार करणं, योजना करणं ही यशाच्या प्रवासाची मूलभूत पायरी आहे. 18. अर्धवट कामं सोडण्याची सवय बदला. खूप जण सुरुवात छान करतात, पण पूर्ण करत नाहीत. यशावरचा सर्वात मोठा ताळा म्हणजे अर्धवटपणा. सुरुवात महत्वाची आहे, पण पूर्ण करणं हजारपट महत्वाचं आहे. 19. ध्येय लिहिण्याची सवय लावा. जे ध्येय लिहिलं जातं ते पूर्ण होतं. मनात असणारी ध्येय फक्त स्वप्ने असतात, कागदावर लिहिलेली ध्येय प्रण बनतात. 20. स्वतःवर प्रेम करण्याची आणि स्वतःला सुधारण्याची सवय लावा. यशस्वी होण्यासाठी तुम्ही स्वतःचा सर्वात मोठा मित्र व्हायला हवा. स्वतःवर प्रेम करा, स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःला वाढवा, स्वतःला माफ करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. शेवटी एवढंच सांगेन, यश अचानक येत नाही. ते काही दिवस, काही महिने किंवा काही वर्षे लागून तयार होतं. पण त्याची सुरुवात खूप छोटी असते, एक सवय बदलण्यापासून. आज तुम्ही एक सवय बदला, उद्या दुसरी सवय बदला आणि एका वर्षात तुम्हाला स्वतःमध्ये असा बदल दिसेल की तुम्हीच थक्क व्हाल.
यश हे नशिबावर नाही, तुमच्या सवयींवर अवलंबून असतं. धन्यवाद.